श्री स्वामी समर्थ फ्रेंड, काही कारणास्तव आपण शिवलीलामृत अध्याय आपण 1 ते 10 बघितलेलेच आहे. तर 11वा अध्याय खूप दिवसापासून टाकायचा होता पण जमलेच नाही. चला तर तुमचा आणि माझाही वेळ न घेता शिवलीलामृत कथासारमधला 11वा अध्याय आपण बघणार आहोत, वाचणार आहोत, पठण करणार आहोत. अध्याय 11वा 1 ते 10 मी यूट्यूब चॅनल प्रणित बागुल सुषमा ह्या चॅनलवरती टाकलेलेच आहे. आता 11वा अध्याय हा पूर्णपणे रुद्राक्ष महात्म्य आहे. 11वा अध्याय. ज्यांना शिवलीलामृत संपूर्ण वाचायला जमत नाही, वेळ नसतो कामानिमित्त वगैरे, तर त्यांनी फक्त 11वा अध्याय दर सोमवारी वाचला तरीही चालेल. अध्याय 11वा रुद्राक्ष महात्म्य, भद्रसेन आख्यान, रुद्राध्याय महात्म्य. श्री गणेशाय नमः. जे शिवभक्ती करतात, नित्यनेमाने शंकराची पूजा करतात, शिवलीलामृत ग्रंथाचे आवडीने श्रवण करतात, ते लोक धन्य आहेत. शिवकृपेने त्यांचे जीवन सफल होते. तर रुद्राक्ष महात्म्य, महामुनी सूत यांनी कथेच्या ओघात रुद्राक्ष महात्म्य सांगितले. ते म्हणाले, श्रोतो हो, जे लोक अंगाला भस्म लावतात, रुद्राक्ष धारण करतात, त्यांची पुण्याई सांगताच येत नाही. ते त्रैलोक्यात धन्य होत. जो सहस्र रुद्राक्ष धारण करतो तो साक्षात शंकरच आहे. शिकेला एक रुद्राक्ष बांधावा, त्यावरून स्नान केल्याने त्रिवेणी संगमात स्नान केल्याचेच पुण्य लाभते. दोन्ही दंडात प्रत्येकी 16, दोन्ही मनगटात प्रत्येकी 12, कंठात 32, मस्तकाभोवती 24, तर कानाभोवती प्रत्येकी 6 रुद्राक्ष बांधावेत. गळ्यात 108 रुद्राक्षाची माळ घालावी. अशा प्रकारे रुद्राक्ष धारण करणे विशेष पुण्य फलदायी आहे. एकमुखी रुद्राक्षाचे पूजन केल्याने भाग्यवृद्धी होते. 5, 6 आणि 8 आणि 14 मुखांचे रुद्राक्ष लक्ष्मीदायक आहे. रुद्राक्षाच्या माळेवर जप केल्याने सर्व मंत्र उत्तम प्रकारे फलप्रद होतात. रुद्राक्ष शिवस्वरूप असल्याने त्याचे पूजन हे शिवपूजनच आहे. रुद्राक्षाचा महिमा अतिशय थोर आहे. मी तुम्हाला त्याविषयीचा एक इतिहास सांगतो. भद्रसेन आख्यान.
काश्मीर देशाचा राजा भद्रसेन हा प्रजाहितदक्ष, विवेकसंपन्न व ज्ञानी होता. त्याची पत्नी ही सुंदर होती, धर्मशील होती, प्रतिव्रता होती व मृदुभाषिणी होती. त्यांचा प्रधानही त्यांच्यासारखाच विद्वान, सत्यप्रिय, कर्तव्यदक्ष होता. भद्रसेन आणि त्यांचा प्रधान हे दोघे शिवभक्त होते. ते परस्परांच्या सल्ल्याने उत्तम राज्यकारभार करीत. अनेक शिव अनुष्ठाने केल्यानंतर त्या दोघांनाही पुत्र झाले. राजपुत्राचे नाव सुधर्म व प्रधान पुत्राचे नाव तारक असे होते. ते जन्मापासूनच निस्सीम शिवभक्त होते. ते दोघेही प्रेमळ होते, वितरागी होते, सत्संगतीत रमणारे होते, दुर्जनाची संगत न आवडणारे असे होते. त्यांच्या माता त्यांना वस्त्रालंकारांनी सजवायच्या, पण दोघेही अलंकार काढून रुद्राक्षाच्या माळा घालत, सर्वांगांना भस्म लावीत. शंकराची पूजा वाहने, नामस्मरण करणे, कीर्तनात बसून शिवलीला श्रवण करणे यामध्ये त्या बालकांना विलक्षण रुची होती. त्यांचे जगावेगळे आचरण पाहून राजा आणि प्रधान यांना मोठे आश्चर्य वाटायचे. ते दोघेही चिंतामग्न झाले. अशा परिस्थितीत भद्रसेनाकडे पराशर ऋषीचे योगायोगाने आगमन झाले. पराशर हे वशिष्ठांचे नातू व कृष्णद्वैपायन व्यासांचे पिता होते. ते त्रिकालज्ञानी होते. कुलगुरू पराशर आल्याचे कळताच राजा त्यांच्या स्वागतासाठी धावला. त्याने पराशराची षोडशोपचारे पूजा केली. आलेल्या इतर सर्व ऋषीचे उत्तम आदरातीर्थ केले. त्यांना वस्त्रे आभूषणे देऊन गौरविले. मग पराशर यांना राजाने आपली चिंता सांगितली. तो म्हणाला, गुरुवर, माझा मुलगा सुधर्म व प्रधानजीचा मुलगा तारक या दोघांचेही वागणे सर्वसामान्य मुलांप्रमाणे दिसत नाही. ते विरक्तासारखे वागतात, कोणाशी फारसे बोलत नाही, शंकराचे ध्यान करतात, अंगावर भस्म लावतात, रुद्राक्षांच्या माळा घालतात, असे जगावेगळे विचित्र छंद आहेत. त्यांचे वर्तन पाहून मला ही मुले पुढे राजकारभार कसा करतील हेच कळत नाहीये. राजाने त्या दोन्ही मुलांना तेथे आणले. पराशरांनी त्यांना जवळ घेऊन त्यांचे कौतुक केले आणि अंतर्दृष्टीने अवलोकन केले व म्हणाले, राजा, हे दोघे कुमार शिवभक्त आहेत. ते सांगतो, ऐका लक्षपूर्वक. पूर्वी काश्मीर देशातील नंदीग्राम नावाच्या महानगरात महानंदा नावाची एक श्रीमंत, ऐश्वर्यसंपन्न व सौंदर्यवती वेश्या राहत. तिच्या घरी तिचा भाऊ, आई राहत. महानंदा भाग्यवान होती. तिच्या घरी राजे, महाराजे, श्रीमंत लोक येत. महानंदा घरी आलेल्या इच्छुकांना कामभोग देऊन तृप्त करीत असे. ती वेश्या असूनही पतिव्रतेसारखी वागायची. एका रात्रीसाठी ज्या पुरुषाची ती सेवा करायची त्या कालावधीत तोच आपला पती असे समजून ती वागायची.
त्यावेळी ती अन्य कोणाचाही विचार मनात आणत नसे, म्हणून तिचा सहवास लाभलेले राजे स्वतःला धन्य समजत. महानंदा परम शिवभक्त म्हणून प्रख्यात होती. ती सोमवार, प्रदोष, शिवरात्री आदी व्रते करायची. नेहमी अन्नछत्र चालवायची. याचकांना इच्छित दान देऊन संतुष्ट सुद्धा करायची. तिने आपल्या घरात एक कोंबडा, एक माकड पाळले. त्यांच्या गळ्यात रुद्राक्ष भासून भस्म लावून तिने त्यांना नाचायला शिकवले. तिने आपल्या नृत्यशाळेत एक शिवलिंग स्थापन केले. कोंबडा आणि माकड यांना ती तिथेच बांधून ठेवत. त्यांनाही ती कौतुकाने शिवापुढे नाचवायची. अशा प्रकारे तिच्या संगतीने त्या मुक्या प्राण्यांना सुद्धा शिवभक्ती घडत असे. एकदा तिची परीक्षा घेण्याच्या उद्देशाने शंकर सौदागर रूपाने तिच्या सदनी गेला. तिने हसून त्या रूपवान सौदागराचे स्वागत केले. त्याच्या हातात एक मौल्यवान कंकण होते. त्याकडे महानंदेचे लक्ष वेधले. ते जाणून सौदागराने आपल्या हातातील कंकण काढून तिच्या हातात दिले. महानंदेने 3 दिवस सौदागराची एकनिष्ठेने सेवा करायला प्रस्ताव ठेवला. सौदागराने ते मान्य करून त्याच्या वस्त्रातून एक दिव्य शिवलिंग बाहेर काढले व त्या शिवलिंगाचे तेज पाहून महानंदा जय जय चंद्रमौली असे म्हणून नतमस्तक झाली. ते शिवलिंग महानंदेकडे देऊन सौदागराने तिला सांगितले, हे लिंग मला प्राणप्रिय आहे बर का. जर हे दिव्य शिवलिंग भंगले वा दग्ध झाले तर मी जिवंतच नाही राहणार. तात्काळ अग्निप्रवेश करीन. महानंदेने त्याला काळजी घेण्याचे आश्वासन दिले. ते लिंग आपल्या नृत्यशाळेत नेऊन ठेवले. रात्र होताच एकमेकांच्या सहवासाचा आनंद घेऊन सौदागर व महानंदा झोपी गेले. महानंदेच्या धैर्याची कसोटी पाहण्यासाठी शंकराने आपल्या लीलेने नृत्यशाळेत आग लावली. थोड्याच वेळात अग्नीने नृत्यशाळा चहूकडून वेढली. हे वृत्त कळताच महानंदा धावत नृत्यशाळेकडे धावली. तिने भडकलेल्या अग्नीत उडी घेऊन कोंबड्यांची व माकडाची मुक्तता केली. ते वनात पळून गेले. नृत्यशाळेला भस्म करून अग्नी शांत झाला. सौदागरीने आपल्या दिव्य लिंगाबद्दल विचारताना महानंदा घाबरली. ऊर पेटून आक्रोश करू लागली. लिंग दग्ध झाल्याचे कळताच सौदागर व्यथित झाला. त्याने शुक्र काटे रचून अग्नी प्रज्वलित केला. ओम नमः शिवाय म्हणून अग्निकुंडात उडी घेतली. महानंदेने स्वतःच्या धारणेप्रमाणे 3 दिवसासाठी त्यांना आपला पती मानल्याने तिनेही सहगमन करायचे ठरवले. तिने आपली सर्व संपत्ती वाटून दिली व आपल्या सेवकाला लाकडे रचून चिता प्रज्वलित करण्यास सांगितले. हर हर शंकर असा नामघोष करून निशंक मनाने तिने भडकलेल्या चिंतागणीत उडी घेतली. त्या क्षणी अग्निकुंडातून साक्षात कैलासनाथ प्रकट झाला. 5 मुखांचा, 10 हातांचा, मस्तकी जटाधार, त्यावर शोभिवंत चंद्रकोल, धवलवर्ण गंगा, भाली तृतीय नेत्री, नीलवर्ण कंठ, कमरेस व्याघाबर, अंगावर गजचर्म पांघरलेले अशा ह्या दिव्य स्वरूपी महायोग्याने महानंदेला वरचेवर झेलले. तो तिला म्हणाला, महानंदे, तुझे सत्व पाहण्यासाठी मी सौदागराच्या रूपाने आलो. मी तुझ्यावर प्रसन्न झाले. तू वर माग. महानंदा म्हणाली, देवा, तुझ्या दर्शनाने मी धन्य झाले. तुझी अशीच कृपा आम्हा बालकावर राहू दे. तुझ्याकडे तुझ्या प्राप्तीशिवाय काय मागावे? म्हणूनच माझी अशी प्रार्थना आहे की तू माझ्यासह ह्या नगराचाही उद्धार कर. तेव्हा तथा तू असे आशीर्वाद बोलून देवाधिदेव शंकर अंतर्धान पावले. शिवगणांनी महानंदा, तिची माता, बंधू सर्व नागरिकांना सन्मानाने शिवलोकी नेले. त्या सर्वांना शिवलोकी अक्षय स्थान मिळाले. धन्य धन्य ती महानंदा, तिने आपल्या समवेत सर्वांचा उद्धार केला. निस्वार्थी वर्तन हेच शिवभक्तीचे गमक आहे. कथेच्या ओघात सूत यांनी निरूपण सुखाचे सागर ह्या शिवलोकांचीही महती सांगितली. शिवलोकात अधिव्याधी नाहीत, तहान भुकेचा त्रास नाही, भेदवृद्धी नाही, काम क्रोधादी पडविकार नाहीत. तेथे काम वाचण्याची शुद्धता आहे. तेथे जल अमृतापेक्षा मधुर आहे. तेथे देववृक्षाची विस्तीर्ण वने आहेत, असंख्य कामधेनू आहेत. तेथे शिवभक्तांच्या मुखातून एखादी इच्छा सहज जरी बोलली गेली की ती तत्काळ पूर्ण होते. शिवलोक अविनाशी आहे. भगवान शंकराच्या असीम कृपाप्रसादाने तेथे अक्षयस्थान प्राप्त होते. पराकाष्ठेच्या शिवभक्तीमुळे महानंदेला ते पद लाभले. महानंदेच्या उद्धाराची कथा सांगून परमेश्वर म्हणाले, हे राजा, महानंदाने पाळलेला कोंबडा आणि माकड यांना भस्म, रुद्राक्ष, शिशुभूषणे धारण केल्यामुळे नरजन्म मिळाला. ते आता राजपुत्र सुधर्म व प्रधानपुत्र तारक म्हणून जन्माला आले आहेत. हे दोन्ही कुमार 32 लक्षणांनी युक्त असून ते शिवभक्तीचा प्रचार प्रसार करून तुमचा उद्धार करतील. त्याचवेळी राजा भद्रसेनाच्या मनात त्यांच्या पुत्राच्या भविष्याविषयी अधिक जाणून घेण्याची जिज्ञासा निर्माण झाली. परमेश्वर म्हणाले, राजा, मी येथे खरे बोललो तर ते तुला सहन होणार नाही. राजाने त्यांना सत्य सांगण्यासाठी विनंती केली. ऋषी म्हणाले, राजा, आजपासून 7व्या दिवशी तुझ्या मुलाला मृत्यूयोग आहे. ते ऐकताच राजा सभेतील मान्यवर दुःखसागरात बुडाले. परमेश्वर ऋषींनी राजाला सावरले आणि त्याला रुद्राध्यायाचे महत्त्व सांगितले. आता रुद्राध्याय महात्म्य सुरू.
जेव्हा पंचमहाभूते नव्हती, मायामन विकार नव्हते, तेव्हा सर्वत्र ब्रह्मच होते. तेच शिवतत्व होते. या सनातन परब्रह्माच्या ठाई मी ब्रह्म आहे असे जे पहिले स्फुरण झाले, त्यातून शिव इच्छेने महतत्व आणि त्रिविध अहंकार उगम पावले. ब्रह्मरूप शंकराने आपल्या सत्वाशाने विष्णू, रजाशाने ब्रह्मदेव आणि तमाशाने रुद्राची निर्मिती केली. सृष्टीरचना करण्याकरता आदिपुरुष शंकराने ब्रह्मदेवाला 4 वेद सांगितले. त्यानंतर रुद्राध्याय सांगितला. त्याचे महत्त्व सांगताना शंकर म्हणाला, हा रुद्राध्याय अत्यंत पवित्र असून तो चारही वेदांचे सार आहे. यापेक्षा गूढ असे ज्ञान त्रिभुवनात नाही. जे याचे श्रवण करतील, पठण करतील ते पावन होतील. त्यानंतर ब्रह्मदेवाने सप्तर्षींना एकांतात या अध्यायाचा उपदेश केला. त्यांच्यापासून संप्रदाय परंपरे तो भूलोकी आला. याहून श्रेष्ठ तप, जप, तप ज्ञान नाही. जो ह्या रुद्राध्यायाचे नित्य पठण करतो त्याच्या दर्शनाने तीर्थ पावन होतात. पराशर भद्रसेन म्हणाले, राजा चिंता करू नकोस रे. आजपासून 7 दिवस शंकराला अभिषेक करून रोज 10,000 रुद्रावतने कर. शंकर घट स्थापन करून त्यातील प्राणी रुद्राने अभिमंत्रित कर. या जलाचे दिव्य तरूच्या पल्लवानी तुझ्या मुलावर अभिषिंचन कर, म्हणजे शिवकृपेने मृत्यू टळेल. राजाने तुम्हीच रुद्रानुष्ठानाचे आचार्य व्हावे अशी पराशर मुनीला विनंती केली. पराशराच्या देखरेखीखाली रुद्रानुष्ठाने यथासांग ज्ञान असलेल्या 1000 सच्चिर ब्राह्मणांनी रुद्रावतास आरंभ केला. 1000 घटाची मंदाकिनीचे पाणी भरून आणि आम्रफले घालून मंत्रोस्थापना करण्यात आली. ते दिव्य अनुष्ठान 6 दिवस चालू होते. 7व्या दिवशी अनुष्ठान चालू असताना मध्यान्ह समयी मृत्यूसमय आल्याने राजपुत्र सुधर्म एकदम मूर्छित पडला. त्याची मरणोन्मुख अवस्था पाहून राजा घाबरला. पराशर मुनींनी राजाला धीर दिला. त्यांनी रुद्राने अभिमंत्रित जल राजपुत्राच्या अंगावर शिंपडतात तो सावध झाला. पराशरांनी राजपुत्राला, बाळ तुला काय झाले होते असे विचारतात. राजपुत्र म्हणाला, गुरुजी, एक भयंकर कालपुरुष मला नेण्यासाठी आला होता, पण तो मला घेऊन जात असताना पंचवदन, 10 भुजांचे, सर्वांगी भस्म लावलेले 4 दिव्य पुरुष तेथे आले. त्यांनी मला कालपुरुषाच्या तावडीतून सोडवले. पुढे काय झाले माहीत नाही, कारण मला जाग आली. ते ऐकून भद्रसेनाच्या डोळ्यात आनंदाश्रू झाले.
अंगणी रोमांच दाटले. तो शंकराचा जय जयकार करू लागला. देवांनीही पुष्पवर्षा करून आपला आनंद व्यक्त केला. राजाने सर्व आमंत्रित ब्राह्मणांना दिव्य वस्त्रालंकार व मौल्यवान भेटवस्तू देऊन अपरंपार दानधर्म केला. सर्व याचकांना संतुष्ट केले. त्याचवेळी त्या आनंदोत्सवात देवश्री नारदांचे आगमन झाले. सर्वांचा आनंदाला पारावार उरला नाही. दिव्य आसनावर बसून भद्रसेनाने नारदाची पूजा केली. नारद म्हणाले, राजा, येथे येत असता मी एक अपूर्व गोष्ट पाहिली. 5 मुखे 10 हात असलेले अत्यंत तेजस्वी असे 4 शिवदूत मृत्यूला बांधून नेत होते. धन्य धन्य ते शिव, धन्य धन्य ते रुद्रानुष्ठान, ज्यामुळे तुझ्या मुलाचा अपमृत्यू टळला. त्याच्या रक्षणासाठी त्या कृपाळू शंकराने स्वतःच्या पुत्राला वीरभद्राला पाठवले. वीरभद्र मृत्यूला जाब विचारित होता, तू कुणाच्या आज्ञेने सुधर्माला नेत आहे? तुला रुद्रमहिमा ठाऊक नाही का? मग शिवाज्ञेने उल्लंघन करण्याचे धाडस कसे केलेस? भद्रसेनाचा पुत्र दीर्घायुष्य असून तो सार्वभौम राजा होणार आहे. हे ऐकून यम विचारात पडला आणि त्याने चित्रगुप्ताकडे चौकशी केली. चित्रगुप्त म्हणाला, सुधर्माला 12व्या वर्षी मृत्यूयोग आहे होता, परंतु महान पुण्याने कुयोग ठरला. यमाने आपल्या अपराधाबद्दल शिवभद्राची क्षमा मागितली. तेव्हा वीरभक्ताने त्यांना जाऊन दिले. भद्रसेनाने नारदांना साष्टांग वंदन केले. त्याच्या सूचनेनुसार भद्रसेनाने सहस्र रुद्रावताने पुन्हा केली व नगरीत मोठा उत्सव केला. पराशराने योग्य वेळी मार्गदर्शन करून आपल्या पुत्राला सर्वाधाने सुखरूप केले. म्हणून भद्रसेनाने त्याचा मोठा सन्मान केला. त्यांना अपार धन देऊन संतुष्ट केले. पराशर मुनींनी राज्यपरिवाराला अनेक उत्तम आशीर्वाद दिले. पुढे सुधर्मास राज्याभिषेक करून व तारका युवराज्यपत्र देऊन भद्रसेन प्रधानासमवेत तपश्चर्येसाठी वनात निघून गेला. त्याच्या उपासनेवर प्रसन्न होऊन शंकराने दिव्य विमानातून त्याच्या सन्मानाने शिवलोकी नेले. त्यांच्या इच्छेने ते ब्रह्मलोकात आणि वैकुंठात निवास करून शेवटी शिवरूप होऊन कैलास क्षेत्री राहिले. रुद्राबद्दल अधिक काय सांगावे? त्याची 100 आवर्तने केल्यास मनुष्य शतायुषी होतो. या रुद्राचे महत्त्व सांगणाऱ्याला या अध्यायाच्या नित्य पठण केल्यास मनुष्य निर्दोष होतो. शिवचिंतनाने शिवस्वरूप होतो. भद्रसेनाचे आख्यान जे वाचतील त्यांना दीर्घायुष्य, उत्तम संतती प्राप्त होईल. त्यांना शिवलोकात मरणोत्तर गती प्राप्त होईल. या कथेचे भावभक्तीने श्रवण पठण केले तर 1000 कपिला गायी दान केल्याचे पुण्य लाभेल. अभक्ष्य भक्षण, मद्यपान, ब्रह्महत्यादी महापातके नष्ट होईल. या अध्यायाचे त्रिकाल वाचन केल्याने गंडांतर दूर होते. शिवलीलामृत ग्रंथाचे श्रवण पठणरूपी अनुष्ठान केल्याने आयुष्यहीन लोकांना दीर्घायुष्य लाभते. श्री सांबशिवमस्तू. ह्या 11वा अध्याय म्हणजे एकादश रुद्राची व्याळमूर्ती आहे. इच्छित फळ देणारा कल्पवृक्ष आहे. त्याचे श्रवण पठण केल्याने 11 रुद्र संतुष्ट होतात. रुद्राध्यायाच्या पाठा इतकेच त्याचे महत्त्व आहे. या अध्यायाच्या पठणाने दुर्भाग्य दूर होईल, वैभव प्राप्त होईल. ज्यांना संपूर्ण शिवलीलामृत ग्रंथाचे वाचन करणे शक्य नाही त्यांनी हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे नित्य पठण केल्याने नित्य रुद्रानुष्ठान केल्याचे पुण्य लाभते. त्या उपासकाच्या घरी सुख, शांती व समाधान नांदते. जे मृत्युंजय मंत्राचा जप करतात, रुद्राचे अनुष्ठान करतात त्यांना ग्रहपीडा, विघ्ने, दारुण्य रोग व पिशाचबाधा यांचा त्रास होत नाही. तर स्वामी भक्तांनो आणि शिवभक्तांनो, ह्या रुद्राच्या पाठा इतकेच त्याचेच महत्त्व आहे. म्हणून या अध्यायाच्या पठणाने तुमचे दुर्भाग्य नक्की दूर होईल. म्हणून कमीत कमी शिवलीलामृत नाही वाचता आले तरी 11वा अध्याय तुम्ही वाचू शकता, ऐकूही शकता. पठण आणि श्रवण करा. श्री स्वामी समर्थ.